जय श्रीराम.
नमस्कार, आपण महाराष्ट्रातील हवामान अंदाज बघणार आहोत. आज 29 मे 2025. आजचं वातावरण जर बघितलं तर आज अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सोलापूर या भागामध्ये आज आपल्याला मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला इथे दिसते. इंदापूर, करमाळा, परंडा, जामखेड या भागामध्ये आपल्याला आज चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला दिसते. मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर, गंगापूर, पैठण या भागात आपल्याला मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आपल्याला आज इथे दिसते. लातूर, सोलापूर या भागातही आपल्याला रात्री मध्यम ते काही ठिकाणी चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला इथे दिसते. 30 तारखेचं वातावरण जर बघितलं तर लातूर, सोलापूर या भागामध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला 30 तारखेलाही दिसते. 30 तारखेचं वातावरण जर बघितलं तर 30 तारखेला मात्र वातावरणात थोडासा पावसाचं वातावरण आपल्याला कमी होताना आपल्याला 30 तारखेला दिसते. 31 तारखेचा अंदाज जर बघितला, 31 तारखेलाही पावसाचं क्षेत्र आपल्याला इथे कमी दिसतंय. इथे आपण बघू शकता. बंगालच्या उपसागरमध्ये आपल्याला एक कमी दाबाचं क्षेत्र आपल्याला इथे दिसतंय. ते बांगलादेशच्या दिशेने आपल्याला जाताना इथे दिसतंय. ढाका या मार्गे आपल्याला ते जाताना दिसतंय. या मॉडेलचा जर आपण अभ्यास केला तर या मॉडेलच्या अंदाजानुसार आज आपल्याला कुठल्या भागामध्ये आपल्याला पाऊस दिसतोय. कोकण किनारपट्टी आपल्याला मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आपल्याला दिसते. अहमदनगर, लातूर, सोलापूर, पंढरपूर, करमाळा, बार्शी, नांदेड, पैठण, छत्रपती संभाजीनगर, या भागामध्ये आपल्याला मध्यम ते काही ठिकाणी तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आपल्याला आज दिसते. 29 तारखेचं वातावरण जर बघितलं, 30 तारखेला मात्र वातावरण थोडंसं आपल्याला कोरडं होताना दिसतंय. फक्त कोकण किनारपट्टीला हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता 30 तारखेला आपल्याला दिसते. तीच परिस्थिती जर आपण बघितली, 31 तारखेलाही तीच परिस्थिती इथे दिसते. 1 तारखेचं वातावरण जर बघितलं, 1 तारखेलाही कोकण किनारपट्टी हलका ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता, मात्र महाराष्ट्रात आपल्याला तुरळक ठिकाणी एकदम हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. सोलापूर, नाशिक, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये. 2 तारखेचा जर विचार केला तर 2 तारखेलाही तीच परिस्थिती इथे दिसते. 3 तारखेचं वातावरण जर बघितलं तर 3 तारखेला पैठण, जामखेड, बीड, अहमदनगर या भागामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला 3 तारखेला दिसते. 4 तारखेला कोकण किनारपट्टी हलका ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता. 5 तारखेला अकलूज, पुणे, सातारा, नाशिक या भागातही हलका ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला 5 तारखेला दिसते. 6 तारखेचं वातावरण जर बघितलं, नाशिकसह छत्रपती संभाजीनगर या भागात आपल्याला मान्सूनच्या सरी आपल्याला इथे दिसत आहे. 6 तारखेला मालेगाव, मनमाड, जालना, नाशिक, इगतपुरी या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आपल्याला दिसते. 7 तारखेचं वातावरण जर बघितलं, 7 तारखेला पावसाचं प्रमाण थोडंसं आपल्याला वाढताना इथे दिसतंय. नाशिकसह छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, इकडे सोलापूर, पुणे, अहमदनगर, बीड, जालना, अकोला, वाशिम, नांदेड, हिंगोली या भागातही आपल्याला मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आपल्याला 7 तारखेलाही दिसते.
जय श्रीराम.
8 तारखेचं वातावरण जर बघितलं, नाशिकसह छत्रपती संभाजीनगर, कोकण किनारपट्टी, अहमदनगर, पुणे, सोलापूर, पुणे, अहमदनगर या भागात आपल्याला 8 तारखेलाही पाऊस मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. जालना, परभणी, हिंगोली, वाशिम, नांदेड या भागातही 8 तारखेला हलका ते काही ठिकाणी मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी जोरदारही पाऊस होण्याची शक्यता आपल्याला इथे दिसते. 10 तारखेचं वातावरण जर बघितलं, रात्री लातूर या भागामध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता दिसते. 10 तारखेचं संध्याकाळचं वातावरण जर बघितलं, कोकण किनारपट्टी, सोलापूर, कोल्हापूर, सांगली या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. लातूर 11 तारखेलाही तीच परिस्थिती असेल. 12 तारखेचंही वातावरण जर बघितलं, तीच परिस्थिती आपल्याला इथे दिसते. या मॉडेलचा अभ्यास केला तर आपल्याला 7 तारखेला छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बारामती, पुणे, नाशिक या भागात आपल्याला थोडंसं चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला 7 तारखेला दिसते. 8 तारखेचं वातावरण जर बघितलं, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहमदनगर, मुंबई, कल्याण, पुणे, ठाणे, सातारा, सांगली, लातूर, सोलापूर या भागातही आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता दिसते. रात्री उशिरापर्यंत जर बघितलं, अमरावती, अकोला, बीड, परभणी, नांदेड या भागातही चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला 8 तारखेला दिसते. 9 तारखेचं वातावरण जर बघितलं तर सोलापूर, लातूर, नांदेड नाशिक, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सांगली, सातारा, इकडे अमरावती, नागपूर, वर्धा आपल्याला मध्यम ते थोडासा चांगल्या पावसाचीही शक्यता आपल्याला इथे 9 तारखेला दिसते. 10 तारखेचं वातावरण सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, सोलापूर, लातूर, नांदेड या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. 11 तारखेला सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, नांदेड या भागात चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला दिसते. 10-11 तारखेपासून पावसाचं प्रमाण थोडंसं आपल्याला वाढताना, आपल्याला पावसाचं क्षेत्र वाढताना आपल्याला इथे दिसतंय. धन्यवाद. यामध्ये थोडाफार बदलही होऊ शकतो. काही बदल झाल्यास आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्याला कळवण्यात येईल. धन्यवाद.